तर मी आलोय बाबांकडं, इकडं म्हैस चारत्यात तिकडं. आता मला सांगा, आपल्या घरात काय तर आपल्याला प्रॉब्लेम, पोरग एवढा तिथनं पडला, त्याचा हात मोडलाय, आपला आपल्याला टेन्शन, आणि त्यात हिचं आलंय राखी बांधाया जायचं तुमच्या वहिनीचं. तरी मी तिला काल बोललेलो, कालच नाही ॲक्च्युली मी तिला ज्या दिवशी रक्षाबंधन होता तेव्हापासून म्हणतोय की तू जा राखी बांधून ये, मला नाही यायला जमत. कारण तिचं कसं आहे, ती मुक्कामी चल म्हणते मला, आणि माझ्याकडं कसं बाबांची जबाबदारी असती. पुन्हा ती म्हैस आपली यायला आली आहे, जवळजवळ आले तिचे दिवस, ते आपले म्हैस चरते तिथं. मग त्यामुळं मी काय म्हटलं तिला की तुला जायचं असेल तर जाऊन ये. म्हणजे तेव्हापासून म्हणतोय मी तिला की तू जा रक्षाबंधनाचं राखी बांधून ये. तिला मी कधीच राखी आणल्यात त्रिशाला, म्हणजे माझ्या चार, आम्ही चौघं भाऊ आणि चौघं भावाची दोन दोन लेकरं, आम्ही सगळ्यांनाच राखी बांधतोय. कसं की पहिलं त्रिशा नव्हती तर त्या पोरीवा त्रिशा याला रोहन आर्याला राखी बांधायच्या. तर पहिल्यापासूनच आमची ती चाल आली. आणि त्यात कसा की माझ्या एक मोठ्या भावाचा एक मुलगा एक्सपायर झाला. आता तो पण मी दाखवेल कधीतरी तुम्हाला, कसा एक्सपायर झाला काय झाला ते पण नंतर सांगेन, कारण तो सांगायला गेलं तर व्हिडिओ खूप मोठा होत जाईल. मग आम्ही तरी पण त्याला पण राखी आणतोय आम्ही दरवर्षी, त्याच्यासाठी पण राखी आणतोय. तो एक्सपायर झाला आणि 4 का 5 दिवसानं त्रिशा जन्मली त्याच्यानंतर. मग तेव्हा त्यानं काय त्रिशाला बघाय पण नाही, पण कसं आम्ही असं ठेवतोच ठेवतो राखी.
5 10. हो, 4 तारखेला. नाही नाही, ती 4 तारखेला आपल्या काय 20 बाई होते, ते 4 तारखेला येस बार झाला, ती 10 तारखेला.
एक्सपायर झालाय आणि 10 तारखेला होय की मग 5-6 दिवसातच जन्मली आहे त्रिशा, 6 दिवसात.
6 7.
मग काय, मग तिला काय म्हटलं मी की तू जा राखी बांधून ये असं म्हणून हिच्यासोबतच तिला पण राख्या, ती 7 जणांना बांधते आणि ही 7, म्हणजे टोटली ही 8 जणांना बांधते, पर तो एक एक्सपायर झालाय बरं का, तर 7 राहिले बाकी.
ह्याच्या मला जन्मतारीख
तर आम्ही, तुम्ही म्हणचाल हा तर म्हणतोय आम्ही त्याला पण राखी आणल्या, तर 7च राख्या कशा. तो एक माझ्या भावाचा पोरगा, तो काय 2 वर्ष झाले तो राखी बांधा येतच नाही, यांच्यात मिसळतच नाही, मिळत मिसळतच नाही तो.
ते श्री
तो त्यामुळं कसं की आम्ही त्याच्या हिश्श्याची राखीच आणली नाही.
त्रिशाची जन्मतारीख 10 10 10/4/2022.
एप्रिल. आता शांत बस की जरा थांब. मग तो काय राखी बांधाय येतच नाही, त्यामुळं आम्ही काय केलं त्याच्या हिश्श्याची राखी पण आणली नाही, कुणीच पोरींनी आणल्या नव्हत्या. मग माझ्या मोठ्या भावाची पण पोरगी आलती, मग तिला मी रात्री पण बोललो की चल जाऊ, तुला मी सोडून येईल. किंवा ती काय बोलली मला की माझा भाऊ येणार आहे. आता त्याच्या भावाची बायको म्हणजे याची भाऊजाई तुमच्या वहिनीची, ती पण इथलीच आहे आपल्या घरा पाठीमागचीच. मग ती काय बोलली मला की तो जेव्हा माझा भाऊ येईल तिला सोडायला तेव्हा त्याच्यासोबत मी जाते आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही या घ्यायला. म्हणलं हां ठीक आहे, असं मी घ्यायला येऊ शकतोय, म्हणजे मला यायच्या आधी तू रेडी राहा, मी आलो की तुला घेऊन येईल, असं मी तिला बोललेलो. तर ही काय गेली नाही. पुन्हा रात्री ती माझ्या भावाची पोरगी आली, मग आम्ही पण रक्षाबंधन सेलिब्रेट केला. मग काय रात्री काही ही गेली नाही. मग आज सकाळी पण तिला म्हटलं मी चल लवकर जाऊ, तू तिथं राखी बांध आणि असंच आपण दवाखान्यात जाऊ आणि असं येऊ तिकडूनच आपण धाराशिववरनं.
दादा 15
तर म्हणली नाही, काय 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 केलं तिनं राडा. मग केला तर केला. मग आत्ता पण कसं करती आता मला सांगा. ही पोरग अरे राहतो का रे घरी इथं आजोबांसोबत?
राहतो.
नक्की राहणार?
मला पण पॅड देऊन जावा, माझ्या सगळं तुटलंय.
मग तू राहणार काही सांग मला.
हा.
आता रडत होता मी राहणार नाही म्हणून. त्याला पैसे देतो म्हणलं 10 रुपये तुला खायला, तेव्हा म्हणतोय राहतो, पर अजून पण काय त्याची गॅरंटी नाही. आणि त्या पोराचा हात तुटलाय. मग आत्ता या टायमाला जायचं चांगलं वाटत नाही मला, कारण आपल्या मागं दुखणं ते दुखणं, तिथं जाऊन पुन्हा अजून काय कमी जास्त, कुठं पळायचं तिथं.
माकडे एक मोबाईल जा.
आता उद्या 15 ऑगस्ट आलाय परवा दिवशी, तर पोरांच्या शाळेवरती कार्यक्रम असतोय, तर यांना कपडे वगैरे शाळेवरती असं ड्रेस वगैरे देतात. वर्षात 2 ड्रेस देतात पोरांना.
उद्या देणार आहे, उद्या देणार आहे, तुम्हाला दाखवतो व्हिडिओ.
दाखवणार का व्हिडिओ? तुम्हाला दाखवतो म्हणते सगळ्यांना व्हिडिओत. मग त्यामुळं माझं आणि त्याची झाली किरकिर, म्हणून मी आलो इकडं. इथं बघा तुम्हाला हे दाखवतो तळं आमचं. गेट केलंय ना, त्यामुळं सगळं आमच्या गावाची वाट लागली इथं. इथं हे सोलरचं के झालं ना प्रोजेक्ट, आमच्या गावाचा नक्षाच बदलला. खूप झाडं होती, जांभळाची, आंब्याची, बाबळीची, लिंबाची, आती झाडं होती. तिथं आम्ही झोका खेळायचो, झोका पंचमीला वगैरे येऊन. हे तळं आमचं, इथं पोहायचो आम्ही. खूप मोठं तळं आहे, तो दिसतोय ना तसा तळं होतं तिथपर्यंत. पर ते असा सोलरचा प्लांट झाला ना, त्यामुळं तो गेट केला आणि पलीकडे जायचं बंधन झालं. पर इथं आता गेट तुटलाय वाटतं, पाण्याच्या दबाव प्रवाहाने फुटून गेलाय वाटतं. इथून असा पाणी येतोय ना वरून वरून इकडून डोंगरावरचा वगैरे. आता इथं पण रस्ते व्हायलेत. ते बघा गाड्या थांबल्यात. कुठं गेलं? उलट दिसतंय रे व्हिडिओत. गाड्या कुठं गेल्या व्हिडिओ दिसत का नाही? तेव्हा का तिथं गाडी उभा आहे. आणि तिला जा म्हणतोय मी एकटीला, तर जात नाही, मला चल म्हणती. ॲक्च्युली तिला घ्यायला तिचा भाऊ आलाच नाही. मग ती कशी मुद्दाम करती की तुम्ही चला, तुम्ही चला.
चला.
मग ह्याला मी म्हणतोय राहा, हा पण म्हणतोय मी नाही राहत. आता म्हणायलाय मोपतो मी राहतो म्हणून.
मी म्हणलं मी चाललोय म्हणलं पुढं आणि आलो. आणि पुन्हा अजून कसं आहे माहिती आहे का, बाबा असं दुपारी पण म्हैस बसली वाटतं, ती खात नव्हती, तिचं पोट भरलं असेल किंवा बसली असेल ती. यांना वाटलं पिल्लू जन्म देईल वाटलं. मग यांनी फोन केला मला आणि म्हणले सारखं म्हैस बसते ये. मग मी धाराशिवला जसं आलो त्यांना सोडलं तसंच घरी आणि डायरेक्ट इकडं आलो. पुन्हा माझ्या मागं त्या रेशन कार्डचं वेगळंच टेन्शन, त्या रेशन कार्डमध्ये नाव चुकलं होतं तर त्याचं वेगळंच टेन्शन. यांची नाव ऑनलाईन केलेलं ते काही आलं नाही आलं नाही म्हणत होते. आता उद्या बोलवलं आहे मला बार्शीला, उद्या जायचं आहे ते डिजिटल प्रिंट घ्यायला. त्यांनी आता मी त्या मॅडमशी बोललो तर म्हणल्या झालं आहे काम, तर येऊन घेऊन जाऊ शकतो. त्या मशीन आपली जे काही रेशन वाटप करण्याची मशीन असते त्यात ते नाव अजून आले नाहीत, पर येतील असं बोलल्या. म्हणजे कधी होईल काय ते मला पण नाही सांगता येत. बाळा म्हणल्या ते दिल्ली नाही येतं का काय तर असं म्हणल्या त्या, काय तर NC Delhi असं काय तर बोलल्या, माझ्या पण लक्षात नाही. इथंच बसून फोन केला मग मी त्यांना. तर आता माझ्या मागं ते वेगळं टेन्शन, म्हशीचं वेगळं टेन्शन, रोहनचा हात तुटलाय तो वेगळं टेन्शन, आणि ती तिचं चालू आहे की रक्षाबंधनाला चला. आता काही जण मनात विचार करत असतील की रक्षाबंधन कधी झालाय आणि हे आज कसला रक्षाबंधन. तर आमच्या इकडे बैलपोळ्यापर्यंत रक्षाबंधन साजरा केला जातो. आता बैलपोळा किती 24 तारखेला आहे का आर्यन?
हां.
हां, तर त्यापर्यंत रक्षाबंधन म्हणजे राखी बांधली जाते. खरं तर माझ्या बहिणीने पण अजून मला नाही बांधाया. माझी लातूरची बहीण आलीच नाही, तिच्या घराचं काम चालू आहे. तर मला ती बोलत होती तिकडं की तू ये इथंच राखी बांधून जा. पर माझ्या मागं कसं हे काल रोहनचं साडासती तर पडला, त्याच्या आधी मी तिकडं कामाला लागलो होतो 4 दिवस, म्हणून मी म्हणलं ताई तूच ये. तर ती बोलली 1-2 दिवसात येते म्हणून. तिच्या घरचं आता काम चालू आहे, ते स्लॅब काय जवळजवळ आलंय वाटतं, तर त्यामुळे ती काय नाही आली. आता बघावं लागेल आज, म्हणजे 1-2 दिवसात नाही आली ती, मलाच जावं लागेल मग. आणि इथल्या गावातल्या आहेत त्या पण ताई नाही आल्या, त्या म्हणतात ती येऊ दे, आम्ही सगळ्या मिळूनच येऊ. मग त्यामुळे ह्याच म्हणजे इथं 3 आहेत आणि ती एक, 4 आणि एक माझी बहीण एक्सपायर झालेली आहे. ते नाही का आपण कालच्या व्हिडिओत सिद्धेश्वरला गेलेलो, ती निकिता होती ना माझ्यासोबत, मी म्हटलेलं माझी भाची आहे म्हणून, त्या भाचीची जी आई आहे ना ती एक्सपायर झाली आहे 2020मध्ये, 2021मध्ये.
हां, 20 मध्ये.
तुला माहीत असतं बरोबर. तुला कसं माहीत असतं रे आर्यन?
मी त्यांच्या घरी जात नाही का?
मग तिथं कुठं बघतो तू?
ह्याच्यावर काय फोटोवर.
फोटोवर जन्मतारीख असती का मृत्यू तारीख असते?
काय आपली जन्मतारीख का जन्म ही मृत्यू तारीख.
त्यावरनं तुला ओळखू येते. हा, तेव्हा आत्या वारली तेव्हा तू किती वर्षाचा होता?
5 असं 4 वाजता असं. 4 4 4.
तीन तीन किती वर्ष? 4 वर्षाचा का? बरं असेल 4 वर्षाचा पण असू शकतोय तू. आता रोहनच्या बड्डेला काय गिफ्ट देणार?
काय देऊ?
काहीतरी दे की गिफ्ट.
वही.
वही गिफ्ट देणार? पेन दे की त्याच्यापेक्षा, वही कशाला देत?
हा, पेन देतो पेन.
रेशन कार्डसाठी ते तिथून कागद घेऊन इथंच आलो आणि इथंच फोनमध्ये बोललो मग. आणि बरं झालं मी इथं आलो. बाबांचा मोबाईल नंबर आधाराशी लिंक होता. माझा पण आधार कार्ड अपडेट करावं लागेल, तिथं माझा नंबर लिंक करावा लागेल. यांचाही मोबाईल बटनावालं, हे काही मोबाईल पण देत नाहीत. आणि मला उद्या हा मोबाईल घेऊन जावायचा आहे बार्शीला. त्यांनी म्हणतात माझा नको नेऊ रे मोबाईल, पर तिथं त्या मोबाईलचीच गरज आहे. पण मला पण बदलावं लागेल. बघा आपली म्हैस लक्ष्मी, ए लक्ष्मी, चांगली गुन्हे आहे, पर तिला दावाच बांधावा लागतोय. म्हणजे अशी टकून खात नाही ना, इकडं थोडं खा तिकडं थोडं खा, इकडं पळ तिकडं पळ करती. चला, व्हिडिओ खूप लांबला गेला, माफ करा मला. बाय. लास्टपर्यंत ज्यांनी पण व्हिडिओ बघितलाय त्यांनी लक्ष्मी नाव म्हशीचं कसं आहे, चांगलं आहे का? समजा जर कोणाला दुसरं नाव वाटत असेल की आपण या म्हशीचं नाव दुसरं ठेवू, तर त्यांनी पण तुमचं ते नाव कळवा. बाय.